की शेती सोडून बोलायचं नाही, शेती सोडून का बोलताय तुम्ही, कशाला राजकारण करताय? राजकारण करत नाही आहोत. तुमच्या आमच्यासारखे तरणेबांड पोरं जर बोलले नाहीत, मी वंजाऱ्यासाठी बोलणार, मी मराठ्यासाठी बोलणार, मी दलितांसाठी बोलणार, मी सगळ्यांसाठी बोलणार. मुळात मी माणूस आहे, मी माणसासाठी बोलणार, जातीसाठी माती खाणाऱ्यातला मी नाहीये. आहे कसे म्हणावे या देशात लोकशाही, खुर्चीमध्ये बसले तर खुन्यांचे खरे शिपाई. निष्पापांना शिक्षण घेत असलेल्या तरुणाला पस्तीसाव्या वर्षी जर न्यायालयीन कोठडीमध्ये त्याचा मृत्यू होत असेल आणि तो संशयास्पद असेल तर याचं दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. आंधों में नजर गूंगों में जुबान आ गई, भीम क्या मिले तो मुर्दे में भी जान आ गई. जखमी बदली म्हणजे कसली पनिशमेंट आणली हो तुम्ही? लोकांना काय येडे समजता का? दहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला भारताच्या संविधानाचा parbhani या ठिकाणी अवमान होतो. तो अवमान झाल्यानंतर अकरा तारखेला सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते ज्यांच्या ज्यांच्या भावनांचा उद्रेक त्या ठिकाणी झाला त्यांनी जाळपोळ आंदोलने निषेध केले. परिस्थिती हाताबाहेर गेली. त्यानंतर संचार बंदी लागू झाली. त्याच्यामध्ये चाळीस पन्नास लोकांना ताब्यात घेण्यात आलं. त्या पन्नासांपैकी एक म्हणजे somnath suryavanshi, त्यांना पोलीस कस्टडी, त्यानंतर न्यायालयीन कोठडी आणि त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू होतो. अद्यापही त्यांना न्याय मिळालेला नाही. त्यांना न्याय कधी मिळणार? संपूर्ण प्रकरण काय थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. ही घटना झाली दहा तारखेला, अकरा तारखेला त्याचे निषेध झाला. त्यानंतर पुढे सव्य आपलं अधिवेशन आलं. अधिवेशनामध्ये हा मुद्दा खूप पेटला. त्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी याच्यावर निवेदन केलं. निवेदनामध्ये त्यांनी सांगितलं की somnath suryavanshi हे मूळचे लातूरचे, ते parbhaniमध्ये शिक्षणासाठी आले. शिक्षणासाठी आल्यानंतर ते लॉचं शिक्षण घेत होते, तिसऱ्या वर्षाला होते. त्या ठिकाणी संविधानाची विटंबना झाल्यानंतर त्याचे निषेध मोर्चे त्या ठिकाणी सुरू झाले आणि त्याच्यामध्ये हे सुद्धा एक कार्यकर्ते होते, यांना आतमध्ये टाकलं. आतमध्ये टाकल्यानंतर यांच्या छातीमध्ये जळजळ व्हायला लागलं. जळजळ झाल्यानंतर त्यांच्या सहकारी कैद्यानं पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि त्या ठिकाणी त्यांना मृत घोषित करण्यात आलं होतं. पुढे मुख्यमंत्री महोदय असं म्हणतात की ज्यांचा जो पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे आणि मेडिकल एक्झामिनेशन आहे त्याच्यामध्ये त्यांना श्वसनाचा दुर्धर आजार होता, त्याचबरोबर त्यांना जुन्या जखमा होत्या, त्यांचं बोन वगैरे त्या संदर्भात त्यांनी निवेदन दिलं. आणि अशा पद्धतीचं सांगताना ते पुढे सांगितले की त्या ठिकाणी संपूर्णतः सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध आहे, ते अनएडिटेड आहे. त्या ठिकाणी somnath suryavanshi यांना कोर्टात हजर केल्यानंतर न्यायाधीशांना विचारलं की तुमच्यावर थर्ड डिग्री काही झालंय का, तुम्हाला मारहाण झाली आहे का, त्याबद्दल त्यांनी नाही सांगितलं. परंतु फडणवीस साहेब हे संपूर्ण सांगत असताना काहीतरी लपवतायत असं त्या ठिकाणी वाटत होतं. अशा पद्धतीची माहिती ही अधिकृत मुख्यमंत्र्यांनी रेकॉर्डवर ठेवलेली आहे विधानसभेमध्ये. हे सगळं झाल्यानंतर मग उपमुख्यमंत्री ajit pawar असतील, खासदार आणि राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे अध्यक्ष sharad pawar असतील, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी असतील, इतर मंत्री महोदय असतील, सगळेजण त्या ठिकाणी भेटी द्यायला गेले आणि भेटी देऊन आपापल्या प्रतिक्रिया द्यायला लागले. परंतु त्या सोमनाथ सूर्यवंशीचा न्याय कधी मिळणार आहे? सुषमा अंधारे प्रेस कॉन्फरन्स घेतात, त्या डायरेक्ट फोटोग्राफ दाखवतात की बघा त्यांना कशी अमानुष मारहाण झाली होती आणि त्यांचा मृत्यू नाहीये तर त्यांची हत्या आहे आणि ती पोलिसांच्या मारहाणीमुळे हत्या झालेली आहे असं त्या स्पष्ट म्हणतायत. एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री थेट रेकॉर्डवर अशी माहिती ठेवतायत की कसल्याही प्रकारची त्यांना मारहाण झालेली नाही, त्यांना त्यांच्या अंतर्गत जे काय आजार होते त्यांच्यामुळे त्यांची डेथ झालेली आहे. नेमकं खरं काय आहे? त्यानंतर पुढे फडणवीस साहेबांनी विधानसभेमध्ये न्यायालयीन चौकशीची त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे की या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्षपणे न्यायालयीन चौकशी होईल. परंतु सध्या ज्या गोष्टी दिसत आहेत, ज्या पोलिसांनी बेमाणूसपणे त्या ठिकाणी मारहाण केली त्या पोलिसांना बडतर्फ कधी तुम्ही करणार आहेत? मस्साजोगच्या प्रकरणामध्ये सुद्धा तुम्ही पोलिसांना पाठीशी घालताय, parbhaniच्या प्रकरणामध्ये सुद्धा तुम्ही पोलिसांना पाठीशी घालताय. निश्चित अनेक प्रकारचे पोलीस हे चांगले सुद्धा असतात, पण काही पोलीस त्या चांगल्या पोलिसांचं सुद्धा नाव बदनाम करतात. त्यामुळं कायद्याला धाब्यावर बसवणाऱ्या अशा पोलिसांची नुसती बदली करू नये तर त्यांना टर्मिनेट करण्यात यावं, हे तुम्ही लक्षात घ्या. बदली म्हणजे कसली पनिशमेंट आणली हो तुम्ही, लोकांना काय येडे समजता का? त्यानंतर मित्रांनो आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण संविधान वाचवायला जात असताना संविधानाचा अवमान आपल्याकडनं होणार नाही याची पण आपण काळजी घेतली पाहिजे. हा देश कायद्यानं चालतो, कायदा सर्वांसाठी समान आहे. त्यामुळे या सगळ्या निषेध वगैरे सगळ्या गोष्टी करत असताना तो शांततेच्या मार्गाने केला गेला पाहिजे. त्याच्यामध्ये एस टी असतील, लोकांच्या गाड्या असतील, लोकांचे जीव असतील, हे घेऊन आपल्याला न्याय मिळत नसतो. त्याच्यामुळे उलट कायदा हातात घेतला जातो. ते कायद्याचं रक्षण करणाऱ्यांनी कायदा मानणाऱ्यांकडनं त्या गोष्टी अपेक्षित नसतात. सोमनाथ सूर्यवंशीचा त्या ठिकाणी हा मृत्यू नसून तो पोलिसांकडनं करण्यात आलेला खून किंवा त्यांच्याकडनं बेदम मारहाणीतनं झालेला मृत्यू आहे, अशा पद्धतीचा आरोप राजकीय सामाजिक वर्तुळातून मोठ्या प्रमाणामध्ये येतो आहे. आंधों में नजर गूंगों में जुबान आ गई, भीम क्या मिले तो मुर्दे में भी जान आ गई, जख्मी परिंदों की तरह हालत थी हमारी, भीम ने पंख दिए तो उड़ान आ गई, भीम ने पंख दिए तो उड़ान आ गई. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो ते प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा तुमच्या आमच्या जीवनाचा मूलमंत्र ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहाल केला आणि त्यांच्याच पदस्पर्शाने पावन झालेल्या या भारताच्या भूमीमध्ये आपले सगळे हे अनुयायी त्यांच्याच दाखवलेल्या संविधानावर वाटचाल करतो आहोत. आणि या देशामध्ये कायदा जिवंत आहे आणि तो जिवंत सामान्य माणसाला ठेवायचा आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं शिक्षण घेत असलेल्या तरुणाला पस्तीसाव्या वर्षी जर न्यायालयीन कोठडीमध्ये त्याचा मृत्यू होत असेल आणि तो संशयास्पद असेल तर याचं दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे, अन्यथा हा समाज अजून पेटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपण बघतो जशा पद्धतीचं सरकार स्थापन झालं, मस्साजोगची घटना असेल, parbhaniची घटना असेल, कल्याणची घटना असेल, इतर ठिकाणच्या घटना असेल, सारखे मर्डर सुरू आहेत, सुपाऱ्या देऊन लोक मारणं चाललेले आहेत. पोलिसांना सगळं तेच काम लागलेलं आहे, शांतता नाही. आणि अशा याच्यामध्ये महाराष्ट्र थांबला नाही, महाराष्ट्र थांबणार नाही म्हणणाऱ्या फडणवीस साहेबांना मला विनंती करायची आहे, महाराष्ट्र थोडा थांबला तरी चालेल, परंतु तो खूप भयभीत झाला आहे, तो आधी शांत करा. यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट काय आहे माहिती का, एवढ्या घटना का होत आहेत, हे पाशवी बहुमत दिल्यामुळं पोलिसांचा वापर केला जातो, कायदा धाब्यावर बसवला जातो. म्हणून मला विनंती करायची शेतकऱ्यांना, मला विनंती करायची डाव्यांना, मला विनंती करायची उजव्यांना, मला विनंती करायची पुरोगाम्यांना, मला विनंती करायची प्रतिगाम्यांना, मला विनंती करायची अठरा पगड जातींना आणि ज्यांच्यामध्ये माणुसकी शिल्लक आहे त्या माणसांना की इतकंही मॅन्डेट देऊ नये की या विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेत्याला जितकं संख्याबळ लागतं तितकंही एखाद्या पक्षाकडे असू नये आणि त्याचेच परिणाम आज तुम्ही आम्ही भोगतो आहोत. आहे कसे म्हणावे या देशात लोकशाही, खुर्चीमध्ये बसले तर खुन्यांचे खरे शिपाई, निष्पापांना घालतात गोळ्या आणि सत्कार चोरट्यांचे करतात राजेशाही, निष्पापांना घालतात गोळ्या आणि सत्कार चोरट्यांचे करतात राजेशाही. हे सगळं वाईट आहे, विचित्र आहे. तरुण मारल्या जातात, आपल्याच लेकरांचे मुर्दे आपल्याच देखत पाहावे लागतात. पंधरा पंधरा दिवस राजकीय लोक आपल्या घरी पर्यटन करतात, सांत्वन द्यायला येतात, आपण त्यांच्या पुढे अश्रू ढाळतो. त्यानंतर एस आय टी लागते, न्यायालयीन चौकशी लागते, सी I D लागते, परंतु हाती मात्र काहीच लागत नाही. त्यानंतर पैशानं कोंडी त्या ठिकाणी सुटते. हे खूप वाईट आणि विचित्र आहे. सध्याचं जे चित्रण आहे, सध्या सामान्य माणसाला न्याय मिळत नाही आणि फक्त त्याच्या चर्चा चालू आहेत. मीडिया पण त्याला इव्हेंट सारखं त्या ठिकाणी बॅकग्राऊंड म्युझिक लावू लावू ह्या मुर्दे पाडले जात आहेत, त्याच्या गोष्टी रंगून रंगून सांगल्या जात आहेत. म्हणजे एकदम विचित्र आहे. अण्णाभाऊ साठेंच्या काही ओळी आठवतात की हे संसद देखील जड्यांची हवेली झाली आहे, इथली न्यायव्यवस्था काही कांची रखेल झाली आहे. मी माझ्या व्यथा मांडू कुणापुढं, कारण की ही व्यवस्था देखील भ्रष्टतेने रंगीन झाली आहे. अशा पद्धतीनं इतके जबरदस्त पद्धतीचे ओरखडे या व्यवस्थेवर त्या काळामध्ये अण्णाभाऊ साठेंनी त्या ठिकाणी ओढलेले आहेत. त्यांना कदाचित दूरदृष्टी असेल की हे संपूर्ण असंच होत राहणार आहे आणि हे खूप वाईट आहे. त्याच्यामध्ये अनेकांनी मला जेव्हा मी मस्साजोगच्या घटनेवर व्हिडिओ केला तर कमेंट्समध्ये सांगितलं की शेती सोडून बोलायचं नाही, शेती सोडून का बोलताय तुम्ही, कशाला राजकारण करताय? राजकारण करत नाही आहोत. तुमच्या आमच्यासारखे तरणेबांड पोरं जर बोलले नाहीत किंवा आमच्याकडे आज एवढे फॉलोअर आहेत, आम्ही बोललं पाहिजेत. मी वंजाऱ्यासाठी बोलणार, मी मराठ्यासाठी बोलणार, मी दलितांसाठी बोलणार, मी सगळ्यांसाठी बोलणार. मुळात मी माणूस आहे, मी माणसासाठी बोलणार, जातीसाठी माती खाणाऱ्यातला मी नाही आहे. या देशासाठी आपण त्या ठिकाणी हुतात्मे होऊ, कारण की आपली जबाबदारी आहे, समाजाचा आपण देणं लागतो. त्या ठिकाणी कुठला समाज, कुठली जात वाईट नसते, व्यक्ती तितक्या प्रकृती असतात आणि त्या व्यक्तीतल्या विकृती हे सगळं नासवण्याचं काम करतं. अशी कसे काय माती फिरू जन्माला येतात तो, आणि त्या माती फिरूंना त्या ठिकाणी बराबर संविधानाचीच विटंबना करायचं कसं काय सुचतं त्यांना? दुसरं ते काय विष्ठा खायचं त्यांना का सुचत नाही बरोबर? मग हे जे माथे पिरू आहेत त्यांच्या सात आठ हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी वेड्यांच्या चाचण्या केल्या गेल्या पाहिजेत. एका ठराविक हॉस्पिटलमध्ये चाचणी करायची, त्याला वेडं घोषित करायचं आणि एवढ्या मोठ्या संविधानाचा, एवढ्या मोठ्या महामानाचा अपमान करायचा, काय लावलंय हे? त्या सगळ्या घटनेवर माझ्यासारख्या तुमच्यासारख्या तरुणांनी बोललंच पाहिजे. बाळासाहेब ठाकरे यांचं एक सेंटेन्स आठवतं, स्वाभिमान हा तरुणांमध्ये नाही भिमवायचा तर मग कुठे काय म्युन्सिपाल्टीच्या नळात भिनवायचा का? त्याच्यामुळं तरुणांनी पुढं आलं पाहिजे. आणि हे सगळे राजकीय लोक जे आहेत वरिष्ठ स्तरावरचे, सगळ्या जातीतले, हे सामान्य माणसाला किडेमुंगी समजतायत. काही लोक वल्गना करत आहेत की संविधान हटवण्यात येणार आहे, कायदा बदलण्यात येणार आहे. त्या लोकांना सरळ मला सांगायचं आहे की चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाचा जन्म झाला आणि सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला त्यांचं महानिर्वाण झालं. या दरम्यान एकच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, परंतु त्यांचं महानिर्वाण झाल्यानंतर आपले हजारो लाखो करोडो अनुयायी ते या ठिकाणी सोडून गेलेले आहेत. त्यामुळं आता एक बाबासाहेब तुम्हाला झेपला नाही, आता लाखो बाबासाहेब त्यांनी निर्माण करून गेलेले आहेत. त्यामुळं संविधानाला कुठल्याही प्रकारचा धोका नाहीये. फक्त सामान्य नागरिकांना त्याचे कर्तव्य पार पाडणं गरजेचे आहे आणि सामान्य नागरिकांना गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत तो जो वावरतो त्याच्यामध्ये प्रामाणिकपणे वावरताना कायद्याचं पालन होत आहे का, कोण भ्रष्टाचार करताय याच्यावर आक्षेप घेऊन त्या लोकांना जेरबंद करण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचे आहेत. आंबेडकरी चळवळ असेल, शेतकरी चळवळ असेल, प्रतिगाम्यांची, पुरोगाम्यांची, या सगळ्या चळवळी ऍक्टिव्ह पाहिजेत, परंतु त्याच्यामध्ये हिंसा नसली पाहिजेत, अहिंसा असली पाहिजेत. शेवटी त्या ठिकाणी आपण सत्यमेव जयते होतो, शेवटी सत्याचा विजय होतो. somnath suryavanshi यांना न्याय नक्की मिळणार आहे, तो न्याय आपण घेऊयात. या चळवळीसाठी, संविधानासाठी शहीद झालेत त्यांच्या आत्म्याला शांती लाभो आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबावर जो काय दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे या दुःखातून सावरण्याची शक्ती ईश्वर त्यांच्या कुटुंबाला देवो ही प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद.